बंधू आणि भगिनींनो, दिवाळीच्या निमित्ताने या नाटकाचं आयोजन केलं गेलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रभात कुमार मिश्राजी, आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य गिरीभाऊ चौरागडे. या गावामध्ये बाराही महिने कुठलं ना कुठलं कार्यक्रम होत असते. कार्यक्रम कसा साजरा करावा ही माहिती या अनुभवी वृद्धांकडून या तरुणांना मिळत असते. त्यामुळे कुठलाही कार्यक्रम असो या गावामध्ये चांगल्या पद्धतीनं घडवून आणल्या जाते. मी नाटकाच्या निमित्त मी आपल्याला सांगित इच्छितो की डेकाटे सर आणि मी आमच्या या गणेश कला नाट्य मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. आम्ही या महिन्यामध्ये आम्ही सेवानिवृत्त होणार आहोत. डेकाटे सरांनी श्रीराम विद्यालयामध्ये छत्तीस वर्ष सेवा केलेली आहे. मी या ठिकाणी बत्तीस वर्ष सेवा केलेली आहे आणि नियोजित मानानुसार आम्ही आता सेवानिवृत्त होत आहोत. आपल्या या बेटाळा शाळेमधून चांगले विद्यार्थी घडले आणि अनेक विद्यार्थी सरकारी नोकरीवर लागले. आम्ही त्या सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. आम्ही त्या विद्यार्थी जेव्हा जेव्हा सरकारी नोकरीवर लागतात किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर काम करतात, आम्ही त्यांची वर्तमानपत्रामध्ये माहिती देऊन आम्ही त्यांना शुभेच्छा देत असतो. आम्ही चार तारखेला आम्ही या श्रीराम विद्यालयामध्ये कार्यक्रम सेवानिवृत्तीच्या आयोजित केला गेलेला आहे. आम्ही आजी माजी विद्यार्थ्यांना सर्वांना पाचारण केला गेलेला आहे आणि आमच्या हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम चार तारखेला श्रीराम विद्यालयामध्ये होणार आहे. श्रीराम विद्यालयामध्ये ज्या ठिकाणी बारावी वर्गापर्यंत शाळा आहे पण विज्ञान शाखा नाही आहे. हे देवेंद्रजी मलेवार, किशोरजी ठोकर, नरेशजी ईश्वरकर आणि आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच.